दुसऱ्या दिवशी सकाळी तिला लवकर जाग आली, तेही उलटीमुळेच. ती उठली आणि आवरून किचनमध्ये आली. आई किचनमध्ये नुकत्याच आल्या होत्या. त्यांनी गॅसवर चहाचं आंदण ठेवलं होतं. ती पाठीमागून मिठी मारत त्यांना म्हणाली, गुड मॉर्निंग आई. आज काय स्पेशल नाश्ता? अगं, रात्रीचा थोडा भात उरला होता, आता तो फोडणीला टाकते. तसंही तुला आवडतो ना, खा मस्त. कालपासून टिकत नाहीये पोटात काही पित्तामुळे. कितींदा सांगितलंय रात्री जास्त जागू नकोस म्हणून, मग हे असं पित्त उठतं. आई रागावत बोलल्या. सॉरी ना आई. ती लहान मुलासारखी बोबडी बोलली आणि आई लगेच हसल्या. तिने कांदा टोमॅटो चिरायला घेतला. तेवढ्यात वहिनीही आल्या. एव्हाना तिचा कांदा चिरून झाला होता. वहिनींनी आल्यावर कांदा फोडणीला टाकला आणि तिला अगदी भडभडून आलं. ती लगेच बेसिनकडे धावली. तोंडावर पाणी मारून बाहेर आली. काय गं, ठीक आहेस ना? वहिनींनी विचारलं. हो वहिनी, फोडणीचा वास सहन नाही झाला. मला एकदम मळमळून आलं. वाटलं पुन्हा उलटेल, पण नाही, नुसतंच ओकारी आल्यासारखं वाटलं. वहिनींनी शंकेनं आईकडे पाहिलं. दोघी खुदकन हसल्या. आईंनी तिला जवळ घेत विचारलं, बाळा, तुझी पाळी कधीची होती? 17 तारखेला. बापरे, आज 28 ना? म्हणजे 10 दिवस पुढे गेलीय. याआधी तर असं कधी झालं नव्हतं. ती सहज बोलून गेली आणि तिचं गुपित तिलाच उमगलं. ती लाजली. आईने तिच्या कानशिलाला बोट लावून आपल्या कानापाशी आणून कडकड मोडली आणि तिची दृष्ट काढली. वहिनी आईला म्हणाल्या, आई, मला काय वाटतंय, कन्फर्म करण्यासाठी आपण टेस्ट करून बघूया घरीच. वहिनी जाऊन जवळच्या मेडिकलमधून प्रेग्नन्सी किट घेऊन आल्या. तिने ती किट सानिकाला दिली. आई, आलेच मी, असं म्हणत ती वर आपल्या खोलीत गेली. सांभाळून जा गं, धडपडशील, आई म्हणाल्या. ती खोलीत आली. तो अजूनही झोपला होता. त्यालाही जास्तच जागरण झालं होतं म्हणून तिने त्याला उठवलं नाही. तिने बाथरूममध्ये जाऊन चेक केलं. पॉझिटिव्ह होतं. पॉझिटिव्ह रिझल्ट बघून तिचे डोळे पाणावले. 8 वर्षाची प्रतीक्षा आज संपली होती. आजवर सहन केलेला त्रास, लोकांचे बोलणे, त्यांच्या टोचणाऱ्या नजरा, सगळं काही संपणार होतं. तिला खूप आनंद झाला आणि नकळत हात पोटावरून फिरला. बाहेर येऊन एकवार त्याच्याकडे नजर फिरवली. नंतर खाली येऊन तिने पहिले वहिनींना दाखवलं आणि तिच्या कुशीत शिरली. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, वहिनी, आता तरी लोकांची तोंडं बंद होतील ना हो? हो बाळा, आता कोणी काही बोलू शकणार नाही बघ. तेवढ्यात आईची देवघरातून हाक ऐकू आली. दोघी तिथे गेल्या. आई देवासमोर बसल्या होत्या. दोघी त्यांच्या बाजूला जाऊन बसल्या. आई, माझ्या पोरीची कूस उजवलीस. हा अनमोल ठेवा तिच्या ओटीत टाकलास. तुझे खूप खूप आभार आई. आई देवाला सांगणं करत होत्या. दोघींनी हात जोडले. आईने देवापुढची साखरेची वाटी उचलून चिमूटभर साखर सानिकाच्या तोंडात टाकली.
आता सगळे उठले होते. बाबा वर्तमानपत्र वाचत होते आणि दादा छोटीशी खेळत होते. श्रीधर आत्ताच बाथरूममध्ये गेला होता. सगळे डायनिंग टेबलवर नाश्ता करत होते. वहिनी आणि सानिका वाढत होत्या. तेवढ्यात तिच्या रूममधून त्याची हाक ऐकू आली. सानू, टॉवेल. तीही खालून ओरडली, आले आणि पटकन वर आली. त्याला टॉवेल दिला. तो बाहेर आला. बायको, केस पुसून दे ना. असं म्हणत तो खुर्चीत बसला. तिने टॉवेल घेतला आणि त्याचे केस पुसू लागली. श्रीधर, तुला काहीतरी सांगायचंय. अगं बोल ना. ती वाकली अन त्याच्या कानाजवळ जात बोलली, तुम्ही की नाही बाबा होणार आहात. तो ताडकन उठून उभा राहिला आणि तिला गदागदा हलवत विचारत होता, खरंच सानिका, खरंच मी बाबा होणार आहे? ती पुन्हा म्हणाली, हो. हे ऐकून त्याने चक्क तिला उचलून घेतलं आणि तिला फिरवू लागला. शेवटी ती म्हणाली, अहो हळू, खाली उतरवा ना, मला गरगरतंय. हो हो, उतरवतो, सॉरी. असं म्हणत त्याने तिला उतरवून बेडवर बसवलं आणि तिला पाणी दिलं. सॉरी सॉरी, खरंच सॉरी. तुला अजून काही हवंय का? तुझं डोकं चेपून देऊ? खरंच सॉरी पिल्लू. तो अगदी भांबावून बोलत होता आणि ती होणाऱ्या बापाची तगमग पाहून हसत होती. तुला हसू येतंय? तो बावकं तोंड करून बोलला. अहो हसू नाही तर काय, किती हायपर होताय, एवढं काही नाही झालंय आणि असं होतं गरोदरपणात. ती त्याला समजावत म्हणाली. ते काही असलं तरी तुला काही झालं तर मला नाही सहन होणार. म्हणून आजपासून तुझी काळजी मी घेणार. आपलं बाळ, आपलं घर पूर्ण होणार आता. किती दिवस वाट पाहत होतो मी या क्षणाची. मी सुद्धा श्रीधर, आता आपली छोटीशी दुनिया तयार होणार. श्रीधरचे डोळे पाणावतात. तो तिला घट्ट मिठी मारतो. ठीक आहे, चला आता खाली जाऊया, सगळे वाट बघत असतील. सानिका म्हणते आणि दोघे खाली आले. छोटी मा, मला भाऊ आणणार की बहीण? असं म्हणत विनू तिला बिलगली. त्यावर सगळेच हसले. अभिनंदन, दादा दोघांना म्हणाले. दोघे जोडीने आई बाबा आणि दादा वहिनींच्या पाया पडले. घरात अगदी आनंदाचे वातावरण होते. आबांनी मनोमन देवाचे आभार मानले. रेणुकाबाईंना तर तिला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं झालं होतं. तिने फोन करून आई बाबांनाही कळवलं. त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. नाश्ता झाल्यावर आई म्हणाल्या, श्रीधर, संध्याकाळी घेऊन जा रे बाबा तिला डॉक्टरकडे, वेळेत ट्रीटमेंट सुरू झालेली बरी. संध्याकाळी ते तिथल्याच डॉक्टरकडे गेले. त्यांचा नंबर येताच ते आत गेले. डॉक्टरांनी तिला चेक केलं, टेस्ट आणि सोनोग्राफी केली. त्यानंतर डॉक्टर बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर काहीसे गंभीर भाव होते आणि त्याच गंभीर स्वरात ते बोलले, ती प्रेग्नंट आहे. श्रीधरही जरा गंभीरतेने बोलला, डॉक्टर काय झालं, काही सिरियस मॅटर आहे का? ती ठीक तर आहे ना? आणि बाळ, त्याला तर काही प्रॉब्लेम नाही आहे ना?
डॉक्टर त्याला मधेच थांबवत म्हणाले. हो हो, सांगतो, सगळं सांगतो. जरा मन घट्ट करून ऐका. काही सिरियस आहे का डॉक्टर? प्लीज असा अंत पाहू नका, लवकर सांगा. सानिका कळवळून म्हणाली. ऐका तर मिस्टर पाटील, बाळ सुरक्षित आहे सध्या, पण काही कॉम्प्लिकेशन्स आहेत. श्रीधर गोंधळून म्हणाला, कॉम्प्लिकेशन्स? म्हणजे काय काय झालंय? डॉक्टर म्हणतात, सानिकाला पूर्वीपासूनच काही अंतर्गत समस्या होत्या. गर्भाशयाच्या भागात कमकुवतपणा आहे. तिच्या शरीराची क्षमता ही प्रेग्नन्सी सहज पेलू शकणार नाही. त्यामुळे तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. सानिका घाबरून थरथरत्या आवाजात म्हणते, मग आता काय करता येईल? इलाज नाही का? इलाज आहे, पण धोका कायम आहे. एकतर ही प्रेग्नन्सी पुढे नेणं म्हणजे सानिकाच्या जीवाशी खेळ. शक्य तितक्या लवकर ही प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्याचा आणि पुन्हा कधीही चान्स न घेण्याचा सल्ला देईन. निर्णय कठीण आहे, पण वेळ फार नाही. श्रीधरचा चेहरा पांढरा फटाक होतो. त्याचे डोळे पाणावतात. तो गप्पच होतो. खोलीत क्षणभर शोकांत शांतता पसरते. सानिका मधेच त्यांना तोडत म्हणाली, डॉक्टर, काय बोलताय हे तुम्ही? ती गरजली. हे बघा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेकंड डॉक्टरचं ओपिनियन घेऊ शकता. पण मला खात्री आहे कोणीही गायनॅक तुम्हाला हेच सांगेल. डॉक्टर शांतपणे म्हणाले. नाही डॉक्टर, ते शक्य नाही. माझं काहीही झालं तरी चालेल मला, पण मी माझ्या बाळाला जन्म देणार. तिला अश्रू अनावर झाले. डॉक्टर, यावर काहीच उपाय नाहीये का? तो काकुळतीला येऊन म्हणाला. नाही. डॉक्टरांनी असं म्हणताच त्यांची होती नव्हती ती आशासुद्धा मावळली. डॉक्टर, कसं आणि कधी करायचंय अबॉर्शन? तो निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. अहो, तुमच्या जिभेला काही हाड? मी नाही करणार आहे असं काही. ती पुन्हा रडत म्हणाली. हे बघ सानिका, भावनिक होऊन विचार करू नकोस. तुम्ही दोघं आज ठरवा आणि तुमचं ठरलं की ह्या गोळ्या दिवसातून 3 वेळा घ्यायच्या, 3 दिवस. And you will be free. डॉक्टरांचं ऐकून ती उठून निघून आली बाहेर. द्या त्या इथे, मी देईन तिला. त्या गोळ्या घेऊन तो बाहेर आला. ती गाडीत बसली होती. मी एवढंच सांगीन, हे प्रकरण घरच्यांकडे जाता कामा नये. ती म्हणाली. त्याने मानेनेच होकार दिला. दोघेही घरी पोचले. आईंनी चौकशी केली. त्यांनी काहीतरी सांगून वेळ मारून नेली. रात्री जेवण झाल्यावर ती किचनमध्ये असताना तो आला. तिथे आई आणि वहिनी होत्या. सानू, गोळी घे. तो म्हणाला. घेईन मी नंतर. ती म्हणाली. आई तिला म्हणाल्या, घे गं बाळा, नंतर विसरशील. आई, आत्ताच उलटी झालीये मला, परत होईल. झोपताना घेईन आणि डॉक्टरांनी सांगितलंय की या गोळीने झोप येईल म्हणून झोपताना घेईन. सानिका बोलली. घे गं बाई, पण घे हं, झोपताना न विसरता. आईंनी समजावलं. सगळं आवरून ती रूममध्ये आली. सानू, गोळी घे. त्याने तिच्यासमोर गोळी धरली. मी नाही घेणार. माझा निर्णय मी मगाशीच सांगितलाय. ती झोपायला वळली. त्याने तिला खेचलं आणि बोलला, हे बघ, मी मगांपासून तुला सांगतोय.
तुला काही झालं तर ते मला सहन होणार नाही. तू सोबत असशील तर आयुष्यभर वांझोटा म्हणून जगेन. तर मीही तुम्हाला सांगते, जर मी प्रेग्नंट राहिले नसते तर कदाचित चान्स घेतला नसता. पण आता आपल्या बाळाचं बीज माझ्या गर्भात अंकुरलंय. हे बाळ आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. आपलं आहे ना हो हे बाळ. समजून घ्या ना प्लीज. ती पुन्हा कळवळून म्हणाली. हे बघ, न जन्माला आलेल्या बाळाचा तू एवढा विचार करतेस आणि ज्या जिवंत माणसावर प्रेम केलंस त्याचं ऐकूनही घेत नाहीस, असं का? हे बघा, तुमच्यासाठी जरी हे बाळ जन्माला आलं नसलं तरी माझ्यासाठी त्याचा जन्म तेव्हाच झाला जेव्हा मला त्याची माझ्यात असण्याची जाणीव झाली. आणि बाळाला जन्म देऊन मी एकदा मरणार होते, पण बाळाला मारून मला रोज मरण यातना होतील, बघाल तुम्ही. आजची रात्र विचार करा. तरीही तुमचा विचार नाही बदलला तर उद्यापासून गोळ्या घेईन. एवढं सांगून ती झोपली. झोपली म्हणजे नुसती डोळे बंद करून पडून राहिली. तिला रूममध्ये हालचाल जाणवली. ती कुशीवर वळली आणि तिने डोळे उघडले. तो त्यांच्या रूमला लागून असलेल्या बाल्कनीत उभा होता. त्याला 15 वर्षापूर्वीचा तो प्रसंग आठवला. त्यावेळेस पण त्याने एक चूक केली होती. आताही तीच परिस्थिती होती, फक्त कारण वेगळं आहे. त्याच्या मनात गोंधळ सुरू होता. त्याने मन घट्ट केलं. त्याच्या हातात त्या गोळ्या होत्या. त्याने त्या बाहेर भिरकावल्या. तिला समाधान वाटलं आणि तिने डोळे मिटले. काही वेळ तो तिथेच येरझाऱ्या मारत बसला. नंतर तो तिच्याजवळ येऊन बसला. ती झोपल्याची खात्री करून घेतली आणि तिच्या पोटावर हळुवारपणे हात ठेवला आणि म्हणाला, माफ कर बाळा. तुझ्या आईवर प्रेम करता करता मी हे विसरलो की तूही माझाच एक अंश आहेस. पण मी तरी काय करू? तुझा जन्म झाला तर माझी सानू मला सोडून जाईल हे ऐकूनच मी गर्भगळीत झालो होतो बघ. अजूनही मला तीच भीती सतावते. मी माझ्याकडून हर तऱ्हेने प्रयत्न करेन. आता तूही माझी मदत कर. तो असं म्हणत असताना त्याच्या हाताला आतील हालचाल जाणवली. जणू बाळाने बापाचं ऐकल्याचा तो दाखला होता. तो उठून हळूच तिच्या बाजूला झोपला. सकाळी ती उठली तेव्हा तो बाजूला नव्हता. ती आवरून खाली आली तेव्हा तिला तो नाश्ता करताना दिसला. तिच्या येण्याची चाहूल लागताच तो म्हणाला, आपल्याला डॉक्टरकडे जायचंय, तयार हो. तिच्या पोटात पुन्हा गोळा आला. कालचा विचार बदलला की काय असंही तिच्या मनात क्षणभर आलं. तरीही ती यंत्रवत तयार झाली. दोघे निघाले. डॉक्टरांकडे पोचून नंबर घेतला आणि बाहेर बसले. डॉक्टरांना यायला अजून वेळ होता आणि यांचाच पहिला नंबर होता. कोणीच कोणाशी जास्त बोललं नाही. डॉक्टर आले आणि त्यांना आत बोलावलं. ते आत येताच डॉक्टरांनी थेट प्रश्न केला, काय ठरलंय तुमचं? डॉक्टर, आम्हाला हे मूल हवंय. तुम्ही ट्रीटमेंट सांगा, आम्ही ती करू, श्रीधर बोलला. डॉक्टर उसासा टाकत म्हणाले, ठीक तर मग. पण मी पुन्हा एकदा सांगतोय मिसेस सानिका पाटील.
तुमच्या जगण्याचे फक्त 40% चान्सेस आहेत आणि 60% धोका. तरीही जर तुम्ही ही रिस्क घेऊ इच्छित असाल तर मग ठीक आहे. मी औषधे लिहून देतो, ती वेळेवर घ्या. असं म्हणत डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन लिहायला घेतले. आणि इतर सल्लाही दिला. दोघे घरी आले. तिला आराम करायला सांगून तो बाहेर गेला. ती कपडे बदलून आली आणि बेडवर पडून विचार करू लागली की नेमकं होतंय तरी काय? तिचा निर्णय बरोबर आहे की चूक? कारण अर्धा दिवस झाला होता, पण तो अजूनही तिच्याशी एक शब्दही नीट बोलला नव्हता. वेलीवर फूल उमललं की ती छान फुलते. तसंच सानिकाच्या संसार वेलीवर फुलं उमलण्याच्या मार्गावर होतं, पण ती मात्र दडपणाखाली होती. अपत्य सुखासाठी पती तर दुखावला जात नाहीये ना? पण तिचं हे करण्यामागचा हेतू शुद्ध होता. भारतीय स्त्री आपल्या सौभाग्याला प्राणापलीकडे जपते आणि त्या दिवशी त्या समारंभात त्याच्या पुरुषार्थावर प्रश्न निर्माण केले जात होते. मग ती शांत कशी बसणार होती? फक्त आपल्या पतीच्या सन्मानार्थ ती हे आपल्या जीवावरचं पाऊल उचलणार होती. सानिकाची नाजूक परिस्थिती बघता आईने तिला इथेच ठेवून घेण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून आई आणि वहिनी तिची व्यवस्थितपणे काळजी घेऊ शकतील. श्रीधरलाही आईचं म्हणणं पटलं. त्यानेसुद्धा विचार केला की आपणही आपली बदली इकडेच करून घ्यावी. त्याने अप्लिकेशन देऊन त्याची बदली साताऱ्यातच करून घेतली. दिवस सरत होते. 3 महिने होत आले होते. सानिका ओकाऱ्यांनी बेजार झाली. कधीही रात्री अपरात्री तिला उठावं लागायचं तेव्हा तोही उठायचा. या तिच्या स्थितीवरून ती किती नाजूक आहे आणि पुढे काय परिस्थिती ओढावणार आहे याची कल्पना त्याला आली होती. ती खूपच अशक्त होत होती. तो सर्वतोपरी तिची काळजी घ्यायचा, मात्र तिच्या नकळत. हो, गेल्या 3 महिन्यांपासून त्यांच्यातला अबोला वाढला, पण घरात त्यांनी हे जाणवू दिलं नव्हतं. सरप्राईजच्या नावाखाली तिला लागलेल्या डोहाळ्यांच्या वस्तू तो आईकडे देऊन जायचा. तिला काही त्रास तर होत नाहीये ना हे पाहण्यासाठी रात्र रात्र जागायचा. मध्येच तिला उलट्या व्हायच्या तेव्हा तो कधीकधी उचलून तिला बाथरूमपर्यंत घेऊन जायचा. कारण दिवसभर उलट्यांनी बेजार झालेल्या तिच्यात चालण्याचं त्राण उरायचं नाही. पण यातही संभाषण क्वचितच व्हायचं. तिसऱ्या महिन्यात तिची चोर ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. दोघे सोनोग्राफी करण्यासाठी डॉक्टरांकडे आले. सोनोग्राफी रूममध्ये तिच्या पोटावरून फिरणाऱ्या मशीनने समोर दिसणाऱ्या स्क्रीनवर त्यांच्या बाळाची इवलीशी कीर्ती दिसत होती. डॉक्टर बाळाबद्दल सांगत होते. त्याच्या वाढीचा प्रोग्रेस समजावून देत होते. हे सगळं होत असताना त्याने तिचा हात हातात धरला होता. सगळं आवरल्यावर त्याने तिला गाडीकडे जायला सांगितले. डॉक्टर आणि श्रीधर त्यांच्या कॅबिनमध्ये आले. तिच्याविषयीची माहिती घेण्यासाठी, औषध घेण्यात काही अडलं तर ते विचारण्यासाठी म्हणून श्रीधर कित्येक वेळा त्यांना फोन करत असे. त्यामुळे त्यांची चांगली मैत्री झाली होती. तो डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर, काय झालं? सगळं ठीक तर आहे ना? डॉक्टर उसासा टाकत म्हणाले, हे बघ श्रीधर, कूल डाऊन फास्ट आणि शांतपणे ऐक मी काय सांगतोय ते.
मी तिच्या जीवाला धोका आहे हे तुला आधीच सांगितलंय. आता मी दिलेल्या मेडिसिन्समुळे आणि तू घेतलेल्या योग्य काळजीमुळे तो थोडा कमी झालाय असं आपल्याला म्हणता येईल. पण अजून पूर्णपणे टळला नाहीये आणि तसं होणारही नाही. आता जरी ती ठीकठाक वाटत असली तरी नंतर कॉम्प्लिकेशन्स वाढतील. मी माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करेन, पण शेवटी जे होणार आहे ते होईलच. पण डॉक्टर. तो हताशपणे बोलला. मला तुला डिमोटिव्हेट करण्याचा हेतू नाहीये. मी फक्त तुला अलर्ट करतोय. डॉक्टर शांतपणे म्हणाले. हं, ठीक आहे डॉक्टर, येतो मी. तो उठत म्हणाला आणि दोघे घरी आले. चौथ्या महिन्यात उलटीचा त्रास थोडाफार कमी झाला होता. तिला वेळेवर डॉक्टरकडे नेऊन आणणं, औषधं नीट देणं हे सगळं तो करत होता. खूप काही बोलायची इच्छा असूनही तोंडातून शब्दच बाहेर यायला तयार नसायचे. ती खूप वेळा तो खोलीतून बाहेर जाऊ नये म्हणून त्याला अडवण्याचा प्रयत्न करायची, पण नेहमी दोघांचं भांडण व्हायचं आणि तो चिडचिड करत निघून जायचा आणि ती रडत बसायची. त्या दिवशीही असंच घडलं. तो खोलीत नव्हता. ती नुकतीच आत आली होती. तिला टेबलवर त्याची डायरी पडलेली दिसली. तो कुणालाही तिला हात लावू देत नाही हे माहीत असूनही तिने ती उचलली आणि वाचायला सुरुवात केली. 24 फेब्रुवारी. आज सानूला तिसरा महिना लागला. खूपच अशक्त झालीय. उलट्यांनी हैराण होतेय आणि तिच्यासाठी मला काहीच करता येत नाहीये. प्रत्येक वेळी तिला होणाऱ्या ओकाऱ्या तिला माझ्यापासून तोडणार आहेत ह्या जाणिवेने काळजाचं पाणी पाणी होतंय. मला बाबा म्हणून मिरवता यावं म्हणून स्वतः मरणाच्या दारात निघालीय. बाळ मलाही हवंय, पण तिच्या जीवाचा सौदा करू नये हे तिला कसं समजवावं काही कळेना. तू गेलीस तर माझं काय होईल याचा एकवेळ तरी विचार केलायस का? ती वाचत असताना तो आला. डायरी हिसकावून घेत खेकसला. तुला एकदा सांगून कळत नाही का गं? माझ्या डायरीला हात लावलेलं मला आवडत नाही. असं म्हणत त्याने डायरी हिसकावून घेतली आणि बाजूला फेकली. माझ्या भावनांची कदरच नाहीये कुणाला. सगळे स्वार्थी झालेत. आता माझा जीव गेला तर चांगला. असं म्हणत त्याने भिंतीवर हात आपटला. ती धावत त्याच्याकडे आली. त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागली. कमरेला पडलेला त्याच्या हातांच्या आवेगाने आवळलेला विळखा घट्ट होऊ लागला. तिच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं. त्याने खचकन हात सोडले. तिच्या गोऱ्या कमरेवर लालेलाल वळ उठले. तो बाहेर गेला आणि एक मोठा आवाज आला. त्याबरोबर ती बाहेर धावत आली. तो समोरच्या रूमच्या दारात उभा होता आणि हात रक्तबंबाळ होता. वहिनीही धावत वर आल्या. त्यांनी तिथे पाहिलं, कोणीच नव्हतं. खाली जाताना त्या दोघांच्या खोलीतला आवाज त्यांना ऐकू आला. तुम्हाला काय वाटतंय, हे सगळं आदळआपट करून स्वतःला इजा करून घेतली म्हणजे होणारं टळणार आहे का? ती रडत म्हणाली. नाही गं होणार, टळणार नाहीच. आणि हो, हे असं केल्याने माझी घुसमट कमी होते. तू तुझी मनमानी केलीस, आता मी करतोय एवढंच. असं म्हणत त्याने खाडकन दरवाजा उघडला. समोर वहिनी उभ्या होत्या. वहिनी, या ना, काही काम होतं का? तो एकदम नॉर्मल होत म्हणाला.
सानूने पटकन डोळे पुसले. वहिनी आत आल्या. काय झालंय सानिका? त्रास होतोय का कसला? नाही वहिनी, ती भांबावून म्हणाली. काय हे भाऊजी, एवढं कसं लागलं? वहिनी बेडवरचा फर्स्ट एड बॉक्स उघडत म्हणाल्या. अहो वहिनी, ते मी आतल्या खोलीत काही पडल्याचा आवाज आला म्हणून तिथे गेलो. आत जाण्यासाठी दार उघडलं आणि मी आत जाणार तेवढ्यात दार येऊन हातावर आदळलं. बरं या, मी बँडेज करते हाताला, असं म्हणून वहिनींनी त्याच्या हाताला बँडेज केलं. सानिका किचनमध्ये आली. चहा गॅसवर ठेवला. मनात चहासारखं भावनांचं मिश्रण उकळत होतं. असह्य भावना डोळ्यावाटे वाहत होत्या. तेवढ्यात आई आत आल्या. काय गं, चहा आटला बघ, कुठेय लक्ष? असं म्हणत त्यांनी गॅस बंद केला. सॉरी आई, ती डोळे पुसत म्हणाली. काय झालं बाळा, त्रास होतोय का कसला? नाही आई, ठीक आहे मी, असं म्हणत ती बाहेर आली. गरोदरपणात होतात मूड स्विंग्स असं वाटून आई गप्प राहिल्या. संध्याकाळ झाली होती. ऊन अस्ताकडे कलली होती. सानिका झोक्यावर बसली होती. हात पोटावर होता. आतली हालचाल तिला जाणवत होती. ती विवंचनेत होती. आपल्या आत अंकुरणारा जीव सत्य आहे की प्रॅक्टिकली विचार करत असलेला आपल्याला वाचवू पाहणारा आपला नवरा? दोन्ही तिचा जीव की प्राण होते. त्यामुळे ती जास्त गुदमरत होती. बाईने अशा अवस्थेत जास्त विचार करू नये, बाळाच्या वाढीसाठी चांगलं नसतं ते, असं म्हणत वहिनींनी तिला चहा दिला. चहा पिता पिता गप्पा झाल्या. सानिकाने हा घेतलेला निर्णय तिला श्रीधरपासून कायमचा दूर घेऊन जाईल का? ती आपल्या बाळाला जन्म देऊ शकेल की नाही? आणि श्रीधर कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी हँडल करेल? पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.